महान हा अमिताभ यांचा तिहेरी रोल असलेला चित्रपट एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी एकोणतीस एप्रिल या दिवशी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा या चित्रपटाला एक्केचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. दिलीप कुमार यांच्या बैरागप्रमाणेच हाही चित्रपट अति अमिताभ दर्शनामुळं फेल गेला. अर्थात बैराग हा क्लासिकमध्ये मोडला जातो, महानच्या वाट्याला तेही भाग्य आलं नाही. आर डी बर्मन यांच्या संगीतातली यातली गाणी मात्र प्रचंड उजवी होती. त्यामुळं काहीशी चित्रपटाबद्दल चांगली हवा तयार झाली होती. मात्र कथानक भरकटल्यामुळं आणि सातत्यानं अमिताभ यांचंच दर्शन वेगवेगळ्या रूपात दाखवण्याचा प्रयत्न अतिरेक झाल्यामुळं चित्रपटात मजा आली नाही. यातलं जिधर देखू तेरी तस्वीर हे गाणं खूपच सुंदर बनलं आहे आणि ते किशोरदा आणि अमिताभ या दोघांच्याही आवाजामध्ये चित्रपटामध्ये दिसतं. महानचे दिग्दर्शक होते एस रामनाथन.